आदित्य शॉक लागल्यासारखा जॉनकडे पाहत असतो. जॉन, काय बोललास तू? हो सर, त्या नितीन देशमुखची मुलगी नाहीये तर नितीन देशमुखच्या मोठ्या भावांची मुलगी आहे. मॅडमने लहान असतानाच त्यांच्या आईबाबांना गमावले आहे. लहानपणापासून मॅडम नितीन देशमुख यांच्या घरी राहतात. त्यांच्या आजी होत्या तोपर्यंत त्यांना त्रास जास्त नव्हता. पण आजी सोडून जाताच त्यांना नितीन देशमुख, त्यांची बायको आणि मुलगी यांनी खूप त्रास दिला आहे. खूप काय काय सहन करावे लागले आहे मॅमना. जशा जशा मॅडम मोठ्या होत गेल्या तसा त्यांना जास्त त्रास देत होते घरातील सगळे. ते मॅम हुशार असल्यामुळे त्यांना ज्या काही स्कॉलरशिप मिळाल्या त्यातूनच त्यांनी त्यांचे शिक्षण कंप्लीट केले आणि अजून पण करत आहे. त्या घरात मॅम सगळे काम करायचे जे नोकर माणसे करतात. काम नाही केले तर त्यांना शिक्षा पण मिळायची. मॅमकडे कुणीच कधी लक्ष द्यायचे नाही. त्यासाठी मॅम पार्ट टाइम जॉब करून त्यांचा खर्च भागवत होते. कपडे तर त्यांनी कधी नवीन घेतलेच नाही. जे काही मॅम कपडे आणि वस्तू वापरायच्या त्या सगळ्या नितीन देशमुखची मुलगी नुपूरच्या वापरायच्या. मॅम आजारी जरी असल्या तरी त्यांच्याकडून सगळे काम करून घेतली जायची आणि एवढंच नाही तर डॉक्टरकडे जाण्यासाठी पण मॅम स्वतःचे पैसे खर्च करायच्या. नितीन देशमुखमुळे मॅमना बऱ्याच गोष्टीचा सामना करावा लागला. जॉन एक एक करून आदित्यला सांगत होता आणि आदित्य शॉक लागल्यासारखा ऐकत होता. सर, ही माहिती खरी आहे. मी नितीन देशमुखच्या घरात काम करणाऱ्या नोकरांकडून मॅमची माहिती काढली आहे. त्यांना पण मॅमबद्दल वाईट वाटायचे पण आता मॅमचे लग्न झाले आहे तर त्या हॅपी असतील असे त्यांना वाटत आहे. आदित्य अजून पण शॉकमध्येच होता आणि त्याला आता सगळं काही आठवत होते. तिचा डब्बा मोबाईल, तिच्या अकाउंटला असलेले पैसे, म्हणजे तिने खरंच खूप काही सहन केले असेल. सर, सावरा स्वतःला. मॅम लहानपणापासून एकाच गोष्टीची वाट पाहत आहे ते म्हणजे त्यांच्यावर कुणीतरी प्रेम करावे, त्यांना आपुलकीने जवळ घ्यावे एवढंच त्यांना पाहिजे आहे. बाकी दुसरे काही नसले तरी चालेल त्यांना. पण सर, इथे आपल्याकडून पण तीच चूक झाली. मॅमबद्दल आपला गैरसमज झाला आणि इथे पण मॅमला तुमच्याकडून त्रास झाला. हे बोलताच आदित्यला पण आठवले की त्याने खरंच तिला किती त्रास दिला आहे म्हणून. आदित्यला आज तिच्याबद्दल वाईट वाटत होते. त्याचे डोळे पाणावले त्याच्या इशिकासाठी. आज पहिल्यांदा तो हळवा झाला तिच्यासाठी. तो डोक्याला हात लावून जमिनीवर बसतो. जॉन तर आश्चर्याने आदित्यकडे पाहत असतो. कारण कधी आदित्यला जमिनीवर बसलेले जॉनने पाहिले नव्हते. पण आज असं सरांना खरंच त्यांच्या चुकीबद्दल पश्चाताप होतोय हे बघून जॉनला पण बरे वाटले. सर, सावरा स्वतःला. जॉन आदित्यच्या खांद्यावर हात ठेवून बोलत असतो. जॉन, मी खूप चुकीचं वागलो इशिकासोबत. खूप मोठी चूक झाली जॉन माझ्याकडून. तिच्यासमोर जायची सुद्धा लाज वाटत आहे मला. कधी न हरणारा आदित्य आज हरला. आदित्य लहान मुलांसारखा रडायला लागतो. कारण त्याला खरंच त्याची चूक कळली होती की तो इशिकासोबत किती वाईट वागला म्हणून. जॉन, तिची काही चुकी नसताना त्या चुकीची शिक्षा तिला मिळाली. माझ्यामुळे तिचे चांगले आयुष्य खराब झाले जॉन.
आतापर्यंत आदित्यने तिच्यावर केलेली जबरदस्ती, क्षणाक्षणाला तिला दिलेला त्रास त्याला सगळं काही आठवत होतं. आणि जसे जसे आठवत होते तसे त्याच्या डोळ्यातून अश्रू गालावर येत होते. खरंच ती एवढे दिवस माझ्यासोबत होती, पण त्या दिवसातसुद्धा मी तिला ओळखायला कशी चूक केली. तिला खरंच प्रेमाची गरज होती. ते प्रेम मी तिला कधी दिलेच नाही. मी तर माझ्या फायद्यासाठी तिला त्रास दिला, ज्यात तिची अजिबात चूक नव्हती. सर स्वतःला सावरा तुम्ही. आज पण मॅमवर जो आरोप लावला गेला आहे ते सगळं त्या नितीन देशमुखनेच घडवून आणले आहे. कारण मागचे त्याचे आपण केलेले नुकसान त्याला कळले असेल की त्यामागे आपणच असू म्हणून त्याने ही नवीन चाल खेळली आणि मॅमला टार्गेट करून बरोबर अडकवले. सर तुम्ही स्वतःला सावरा. आज पण मॅमची काही चूक नसून त्यांना पोलिसांनी अटक केली आहे. आपल्याला तिकडे जायला हवे. सर मॅम एकट्याच आहे तिकडे. इशिकाबद्दल आता आदित्यला पण काळजी वाटत होती. त्याने स्वतःला सावरले. त्याचे अश्रू पुसले आणि उठून उभा राहिला. आता त्याला फक्त इशिकाची काळजी वाटत होती. तो काही न बोलता पळतच केबिनच्या बाहेर आला. जॉन पण त्याच्यामागे पळत होता. पण आदित्यचा पळण्याचा स्पीड जास्त असल्यामुळे जॉन त्याच्यापर्यंत पोचलाच नाही. आदित्य पळतच कारजवळ आला आणि त्याची कार घेऊन निघाला इशिकाकडे जायला. जॉनला आता त्याच्या बॉसची पण काळजी वाटत होती. जॉन पण दुसऱ्या कारने आदित्यच्या मागे जायला निघाला. आदित्यच्या मनात एकच विचार होता तो म्हणजे इशिकाचा. त्याला स्वतः खूप राग आला होता आणि त्या रागात त्याच्या गाडीचा स्पीड पण वाढत होता. करायला काय गेलो होतो आणि झाले भलतंच. आतापर्यंत तिला त्रास देऊन रडवले होते त्याने, पण आज तो तिच्यासाठी रडत होता. मध्येच स्टेअरिंगवर हात काय जोराने मारत होता. आता कधी तिच्याजवळ जाऊन तिला सुखरूप त्यातून सोडवतोय असे त्याला झाले होते. जॉन पण त्याच्यामागे होता पण आदित्य खूप स्पीडमध्ये गाडी चालवत होता. रस्त्याने जिथून जागा मिळेल तिथून त्याची गाडी चालवत घेत होता. तिच्या विचारात त्याच्या स्टेअरिंगवरचा ताबा सुटतो आणि त्याची गाडी डिव्हायडरला जाऊन धडकते. गाडी स्पीडमध्ये असल्या कारणाने ती हवेत उडून खाली पडते. ते एवढे भयानक होते की आजूबाजूचे लोक घाबरून पाहत असतात. तोच गाडी खाली पडते. वरून खाली गाडी पडल्यामुळे पूर्ण डॅमेज होते. त्यात आदित्यला पण खूप लागते, कारण गाडी खूपच स्पीडमध्ये असल्यामुळे ती चांगलीच वर हवेत उडाली आणि तेवढ्याच स्पीडने येऊन जमिनीवर पडली. जॉन पण हे दृश्य पाहून शॉक झाला. आता त्याला फक्त आदित्यची काळजी होती. तो पटकन आदित्यजवळ जायला निघाला. पळतच त्याच्या कारजवळ आला. कार तर खूपच डॅमेज झाली होती. लोकांच्या मदतीने जॉनने आदित्यला बाहेर काढले. आदित्यला बघून तर जॉनच्या अंगावर काटेच आले. कारण त्याचा चेहरा पूर्ण रक्ताने माखला होता. ते बघून तर जॉन दोन पावले मागे सरकला. इकडे इशिका ओरडून ओरडून विनवणी करत होती की यात माझी काहीही चूक नाहीये, पण तिचं कुणी ऐकूनच घेत नाही. तोच एक लेडीज पोलीस इशिकाजवळ येऊन. तू कितीही ओरडून सांगायचा प्रयत्न केलास ना तरी तुझ्यावर कुणीही विश्वास ठेवणार नाही. कारण प्रत्येकजण असेच बोलत असतो की मी काही केलं नाही म्हणून. पण मॅम विश्वास ठेवा माझ्यावर, मी खरंच काहीही केलं नाहीये. देवाशपथ मी खरं सांगते तुम्हाला.
ती लेडीज पोलीस इशिकावर ओरडत. बस झाले रडगाणे. कोण कसे आहे आम्हाला सांगायची गरज नाही. आता जर रडलीस ना तर चाबकाचे फटके बसतील. ती लेडीज पोलीस इशिकाला धमकावून बाजूला झाली. ती जाताच इशिका जोराने रडायला लागते. देवा माझी खरंच काहीही चूक नाहीये. माझ्या बॅगमध्ये ते कसे आले मला नाही माहिती. ती खाली बसून रडत बोलत असते. तोच एक जण इशिकाजवळ येतं. खरं काय ते कबूल कर, उगाच आमचा आणि तुझा वेळ वाया घालवू नकोस. सर मी खरंच काहीही केलं नाहीये. मला खरंच नाही माहिती ते माझ्या बॅगमध्ये कसे आले म्हणून. देवा असल्या गोष्टी सगळ्या माझ्या बाबतीतच का रे घडतात? एवढी वाईट आहे का मी? माझ्या वाटेला जर दुःखच येणार होतं तर तू का म्हणून या पृथ्वीवर पाठवले मला? अजून किती सहन करावे लागेल देवा मला? माझी काहीही चुकी नसताना मलाच का अडवले जाते? इथे बाहेर हे लोक आणि घरी आदित्य सरदेसाई. तो काय कमी त्रास देत होता का मला? की त्यात भर तू अजून या गोष्टीत अडकवले देवा? आता तर आदित्य सरदेसाईला समजले असेल. तो तर रागाने मला घरातून बाहेरच काढेल. इशिका तू त्या आदित्य सरदेसाईचा का विचार करतेय? हे काम त्यानेच केले असेल तर? तुला त्रास देण्यासाठी? इशिकाला वाटत होते आदित्यनेच तिला यात अडकवले असेल म्हणून. इशिका मनातच आदित्यला शिव्या देऊ लागली. इकडे जॉन आदित्यला घेऊन हॉस्पिटलला पोहोचला. जॉनला खूप काळजी वाटत होती आदित्यची. आदित्यला बरंच लागल्यामुळे त्याच्यावर लगेच ट्रीटमेंट चालू होते. जॉनला काही कळत नव्हते पण आदित्यच्या घरी तर सांगावे लागेल म्हणून जॉन राघवला फोन करतो आणि एवढंच सांगतो हॉस्पिटलला ये म्हणून. राघवला पण काळजी वाटत होती आणि तो काळजीतच तिकडे जायला निघतो. राघव घाईघाईमध्ये आत येतो तर त्याला समोर जॉन टेन्शनमध्ये बसलेला दिसतो. जॉन ब्रो काय झाले? तू मला अर्जंटमध्ये का बोलावले? सगळं ठीक आहे ना? आता जॉनला पण भरून आले आणि तो रडत रडत Raghav Aditya sir. John bro काय झाले आदित्य ब्रोला? जॉन रडत रडत सगळं काही राघवला सांगतो. जॉनचे बोलणे ऐकून राघवला पण धक्काच बसतो. राघव मी आदित्यसोबत होतो पण मी त्याच्यापर्यंत पोहोचेल त्या आधीच आदित्य निघून गेला होता आणि गाडी पण खूप स्पीडने चालवत होता. जॉन ब्रो तू शांत हो. आदित्य ब्रोला काहीही होणार नाही. राघव जॉनला तर आधार देत होता पण स्वतः मात्र घाबरून होता. राघव पण घाबरला होता मनातच देवाच्या धावा करत होता. एक दीड तासाने डॉक्टर बाहेर आले. जॉन आणि राघव त्यांच्याजवळ जाऊन. आता कसं आहे ब्रो? ते आउट ऑफ डेंजर आहेत पण त्यांना चांगलाच मार लागला आहे आणि डोक्याला पण मार लागल्यामुळे ते अजून शुद्धीत आले नाहीये पण काही वेळाने येतील शुद्धीत. काळजी करण्यासारखे काही नाही. एवढं बोलून ते निघून गेले. जॉन आणि राघव बाहेरूनच आदित्यकडे पाहत होते. तो बेडवर शांत झोपला होता जरा म्हणून हालचाल नव्हती त्याच्या शरीराची. तोच एक सिस्टर बाहेर आली आणि राघवने रिक्वेस्ट करून आत जायला परमिशन घेतली. सिस्टरने पण एक एक जण आत जाऊ शकतात सांगितले.
तसंच जॉन आणि राघवला आनंद झाला. त्यांनी सिस्टरला thank you म्हटले. आणि राघव आत आला. आपल्या प्रोची झालेली अवस्था बघून राघवच्या डोळ्यात अश्रू आले. पण त्याने स्वतःला सावरले. राघवला आदित्यबद्दल खूप वाईट वाटत होते. पाहवले जात नव्हते. दादा एवढी काय घाई होती रे तुला की तुझ्या जीवापेक्षा महत्वाचे होते? तुला नाही बघवत रे असे. राघव रडतच मनात बोलत असतो. राघव रडत बाहेर येतो. जॉन त्याला आधार देतो आणि आत येतो. आदित्यला तसे बघून जॉनला पण खूप वाईट वाटते. सर मला माहिती आहे तुम्ही इशिका मॅडमसाठी घाईघाईमध्ये निघाला होता. पण हे काय होऊन बसले बघा. पण मी आहे ना इशिका मॅडमला काहीही होऊ देणार नाही. मला माहितीये यात मॅडमची काहीही चूक नसेल म्हणून. जॉन त्याचे अश्रू पुसतो आणि बाहेर येतो. राघव तू थांब आदित्यजवळ. ऑफिसचे एक महत्वाचे काम आहे ते मी करून येतो. आणि हो काही लागले तर मला फोन कर. हो भाई तू जा मी आहे इथे. जॉन राघवला मिठी मारत काळजी करू नकोस सगळं ठीक होईल एवढं बोलून जॉन निघून गेला. जॉनला सगळं आधीपासून शोधायचे होते म्हणून आधी इशिकाच्या कॉलेजला जातो आणि एक एक जणांजवळ जाऊन माहिती घेत असतो. जॉनच्या परीने सगळी माहिती काढत असतो. त्याला काहीही करून इशिका वहिनीला त्या सगळ्यातून बाहेर काढायचे होते. तो विचार करत त्या जागेवर उभा असतो. तिथेच सगळं काही घडले होते. जॉन चेहऱ्यावरून हात फिरवत इकडे तिकडे पाहतो आणि त्याचे लक्ष समोर असलेल्या कॅमेराकडे जाते आणि त्याच्या लक्षात येते यातच खरं काय ते कळेल आणि तो सिक्युरिटीजवळ जाऊन सगळी विचारपूस करतो आणि सी सी टी व्हीमध्ये चेक करतो आणि त्याला त्यात पुरावा पण सापडतो. तो ती फुटेज घेतो आणि पोलीस स्टेशनला जातो. काही वेळातच तो तिथे पोहोचतो आणि सगळं काही त्यांना दाखवतो. ते सगळं बघून पोलिसांना पण कळतं की त्यात त्या मुलीची काही चूक नाहीये म्हणून. जॉनकडे इन्स्पेक्टर पाहत सर आता तुम्हाला सगळं काही खरं कळले आहे. आता पुढचं जे काही असेल ते तुम्ही बघा. हो आम्ही बघतो. आणि हो ते सॉरी मॅडमची काही चुकी नसताना मॅडमना आत ठेवले. ते लेडीज पोलींना आवाज देतात आणि इशिकाला सोडायला सांगतात. इशिका बाहेर येते. चेहऱ्यावरून कळत होतं की ती रडली आहे म्हणून. जॉनला तिच्याकडे बघून वाईट वाटते. तो तिथे काही बोलत नाही. ते दोघं बाहेर येतात. बाहेर येताच इशिका रागाने जॉनकडे पाहत आता इथे अजून त्रास द्यायला पाठवले का तुमच्या बॉसनी तुम्हाला? इशिका रडत रडत रागाच्या भरात तिच्या मनात येईल ते बोलत होती. जॉन एक दीर्घ श्वास घेतो आणि इशिकाकडे पाहत मी तुमचा राग समजू शकतो. पण आता प्लीज तुम्ही समजून घ्या. मॅम प्लीज तुम्ही आता काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये. तरीही मी तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्ही शांत व्हा, रडू नका. आता रडण्यासारखं दुसरं काही आहे का? मान्य आहे सर तुमच्याशी खूप चुकीचे वागले. पण आता या प्रकरणात त्यांची कदाचित चूक नसेल तर? तुम्ही पण तुमच्या बॉसची बाजू घेणार आहात का? इशिकाने रडत रडत त्याला विचारले. मॅडम प्लीज तुम्ही शांत व्हा आणि मनातून सगळे विचार बाजूला ठेवा. माझ्यासोबत चला तुम्ही. मी तुमच्यासोबत कुठेही येणार नाही. मॅडम प्लीज असं बोलू नका तुम्ही चला माझ्यासोबत. जॉन तिला समजावत होता. मी तुम्हाला सगळं काही सांगतो पण प्लीज तुम्ही माझ्यासोबत चला. आधी माझे बोलणे ऐकून घ्या मग तुम्हाला काय करायचे ते करा.
मी अडवणार नाही तुम्हाला. तरी इशिका काही ऐकायला तयारच नव्हती. जॉनची पण चिडचिड होते. मी आता तुम्हाला माझ्या बॉसच्या नात्याने नाही तर एका भाऊच्या नात्याने सांगतो की प्लीज तुम्ही माझ्यासोबत चला आणि ऐकून घ्या. जॉन भाऊ बोलताच इशिका रडायची थांबते आणि त्याच्यासोबत जायला निघते. जॉन मनातच, चला भाऊच्या नात्याने मॅडम यायला तयार तर झाल्या. ते दोघं गाडीत बसले आणि काही अंतरावर गेल्यावर जॉनने गाडी थांबवली आणि इशिकासाठी पाण्याची बॉटल आणि दोघांसाठी चहा घेतला. इशिका गाडीत बसून जॉनकडे पाहत होती. जॉन पण गाडीत येऊन बसला. तिला आधी पाण्याची बॉटल दिली. तिला पण तहान लागल्यामुळे तिने गटागट पाणी पिले आणि नंतर ते दोघं चहा पितात. आता तिला रिलॅक्स वाटते. तिला रिलॅक्स बघून जॉन काही न बोलता गाडी स्टार्ट करतो. गाडी रस्त्याने ते चालत असते. पण त्यांच्या घराकडच्या नाही तर दुसऱ्या रस्त्याने जात असते. इशिकाला आश्चर्य वाटते पण ती काही विचारत नाही. काही वेळाने गाडी एका खूप मोठ्या हॉस्पिटल जवळ येऊन थांबते. इशिका गोंधळून बाहेर पाहत असते. तिला तर कळतच नाही इथे का आलोय म्हणून. तिचे हृदय जोराने पडत असते. काय झालं असेल? सगळं ठीक असेल ना? सगळ्यात आधी तिच्या मनात माईंचा विचार येतो. ती घाबरतच जॉनकडे पाहते. काय झालंय का? ते तुम्ही मला इथे का घेऊन आला आहात? जॉन तिच्याकडे पाहत, मॅम ते सरांना तुमच्याबद्दल कळाले आणि तुम्हाला ते वाचवण्यासाठी पोलीस स्टेशनला यायला निघाले. पण रस्त्याने त्यांची गाडी डिव्हायडरला लागून खूप उंच हवेत उडाली आणि जेव्हा खाली पडली तेव्हा गाडी तर पूर्ण डॅमेज झाली होती आणि आदित्य सरांना पण खूप लागले. ते आउट ऑफ डेंजर तर आहे पण अजून त्यांना शुद्ध आली नाहीये. जॉनचे बोलणे ऐकून इशिका रडायला लागली. मला जायचं आहे त्यांच्याकडे. प्लीज मला त्यांच्याकडे घेऊन चला. हो हो चला. जॉन गाडी पार्क करतो आणि ते दोघं आत येतात. इशिकाला आता असे झाले होते कधी ती आदित्यला पाहते. त्याच्याबद्दल मनात कितीही राग असला तरी आता तिला त्याची काळजी वाटत होती. ते दोघं आदित्यच्या रूमजवळ येतात. राघव अजून पण टेन्शनमध्ये बाहेर बसलेला त्यांना दिसतो. इशिका राघवजवळ येते. त्यांच्या डोक्यावरून हात फिरवते. तसा राघव इशिकाकडे पाहतो आणि तिला घट्ट मिठी मारून रडत असतो. वहिनी बघ ना ब्रोला काय झाले आहे. राघव शांत हो, तुझ्या ब्रोला काहीही होणार नाही. आता इशिका त्याला समजावत असते. पण तिला स्वतः आदित्यची किती काळजी वाटत असते हे ती कुणालाही सांगू शकत नाही. इशिका त्याला मिठीतून बाजूला करते आणि त्याचा चेहरा ओंजळीत घेते. राघव शांत हो, रडू नकोस. तुझ्या ब्रोला काहीही होणार नाही. ते लवकरच शुद्धीत येतील. इशिका जॉनकडे पाहत, मी आत जाऊ शकते का? हो मॅम, तुम्ही जाऊ शकतात. इशिका पटकन आत जाते आणि आदित्यला त्या अवस्थेत बघून ती हुदके देऊन रडत असते. खूप वाईट अवस्था झाली होती त्याची. त्याला चांगलाच मार लागलेला दिसत होता. आज तिला मनापासून आदित्यची काळजी वाटत होती. अंगात तर त्राणच नव्हते तिच्या. पण कशीबशी त्याच्याजवळ ती आली. थरथरत्या हाताने त्याच्या हातावरून हात फिरवला. इशिकाला कुणाचा राग जरी आला तर ती थोड्या वेळासाठी करायची. पण अशी कुणावर वाईट परिस्थिती आली.
तर इशिकाला त्या व्यक्तीची मनापासून काळजी राहायची. तशी मनाने खूप चांगली होती इशिका. आज तिला आदित्यला त्या अवस्थेत पाहवत नव्हते. आज त्याला ती नवरा भलेही मानत नसो पण बायको म्हणून तिला त्याची काळजी वाटत होती. तो पण तिच्याशी वाईट वागला पण त्याने कधी कधी तिची काळजी पण घेतली होती. तिच्याशिवाय तो जेवायचा नाही. जेवायच्या आधी विचारायचा इशिका जेवलीस का म्हणून. आणि जेवलेली नसली तर बळजबरीने जेवायला बसवायचा. हा जबरदस्ती करायचा पण कधी कधी प्रेमाने पण वागायचा. इशिकाला काही आठवत होते. त्यांच्या नात्याची सुरुवात भलेही चुकीने झाली असली तरी आज तिला मनापासून त्याची काळजी वाटत होती. तो ठीक असावा एवढंच तिला वाटत होते. ती त्याचा हात पकडून त्याच्याजवळ चेअरवर बसली आणि त्याच्याकडे प्रेमाने पाहत अहो म्हटली. पण आज तिच्या अहो बोलण्यात तिचे प्रेम दिसत होते आणि तिचे ते अहो जणू त्याच्या हृदयाजवळ जाऊन पोचले आणि अचानक तो जोराने श्वास घेऊ लागला. ती तर घाबरली. अहो काय होतंय तुम्हाला? ती काळजी करत त्याला विचारत होती. अहो त्रास होतोय का? मी आहे तुमच्यासोबत. काळजी करू नका. मी डॉक्टरांना बोलावते. आणि ती पळतच बाहेर येते आणि राघवला सांगते डॉक्टरांना बोलव म्हणून. आता सगळ्यांनाच आदित्यची काळजी वाटत होती. राघव डॉक्टरांना बोलवायला जातो तर इशिका आणि जॉन आत रूममध्ये येतात. तोच राघव आणि डॉक्टर पण आत रूममध्ये येतात. डॉक्टर आदित्यला चेक करतात. हे बघा, घाबरण्यासारखे काहीही नाहीये. त्यांना हळूहळू शुद्ध येत आहे. डॉक्टरांचं बोलणं ऐकून तिघांना खूप आनंद होतो. तुम्ही थोडा वेळ पेशंटला एकटे सोडा. त्यांना आरामाची खूप गरज आहे. सिस्टर तुम्ही इथेच थांबा आणि पेशंट शुद्धीत आले की मला बोलवा. एवढं बोलून डॉक्टर निघून गेले. इशिका, राघव आणि जॉन बाहेर बसलेले होते. इशिका तर देवाच्या धावा करत होती की आदित्यला लवकरात लवकर शुद्ध येऊ दे म्हणून. राघवची पण चिडचिड होत होती त्याचा ब्रो अजून काही रिस्पॉन्स करत नाहीये म्हणून. जॉन आणि इशिका त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. इशिका राघवला समजावत होती तोपर्यंत जॉन त्या तिघांसाठी चहा घेऊन आला. त्यांना खरंतर चहा प्यायची इच्छाच नव्हती पण ते कसेबसे एक एक घोट पितात. आदित्यची शुद्धीत येण्याची वाट ते पाहत होते. कधी रात्र झाली त्यांना समजलेच नाही. राघव इशिकाकडे पाहत. वहिनी तुम्ही आत ब्रोजवळ थांबा. मी आणि जॉन ब्रो आहेत बाहेर. इशिका पण मान हलवून आत आली. आत येताच आदित्यला बघून तिचे डोळे काठोकाठ भरून आले आणि ती त्याच्याजवळ जाऊन बसली. ती मनातच बोलत होती. अहो असे किती वेळ झोपणार आहात? आज मला रागवायचे नाही का? माझ्यावर ओरडायचे नाही का? उठा ना हो, ओरडा माझ्यावर, मला त्रास द्या. पण आता तिच्याकडून कंट्रोल होत नाही आणि ती हुदके देऊन रडायला लागते. पण कशीबशी स्वतःला सावरते आणि त्याचा हात पकडून त्याच्याजवळ बसते. त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते. त्याला पाहत तिचा कधी डोळा लागतो तिचे तिला कळत नाही. रात्र अशीच सावरून गेली. सकाळी सकाळी आदित्यला जाग आली. त्याचे डोळे जड झाले होते. त्याने ते हळूहळू उघडायचा प्रयत्न करू लागला.
पण त्याला त्रास होत होता. डोके पण जड लागत होते. अंगात तर त्राणच नव्हता. कशीबशी शक्ती लावून त्याने हात हलवण्याचा प्रयत्न केला. पण इशिका त्याचा हात पकडून झोपलेली असल्यामुळे त्याला तो हलवता आला नाही. त्याच्या हालचालीमुळे इशिकाला पण जाग आली आणि ती एकदम काळजीने, आदित्य काही त्रास होतोय का? मी डॉक्टरांना बोलवू का? तिला आनंद पण झाला होता आणि काळजी पण वाटत होती. आता काय करू न काय नाही असे तिला झाले होते. ती त्याच्या अंगावरून प्रेमाने हात फिरवत, तुम्ही ठीक आहात ना? थांबा मी डॉक्टरांना बोलावते. इशिकाला त्याची किती काळजी वाटत आहे हे बघून आज त्याला पण खूप आनंद होतो आणि वाईट पण तेवढेच वाटते. तिची काळजी बघून त्याच्या डोळ्यात पाणी येते. त्याच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. ती बाहेर येते आणि जॉन आणि राघवला सांगते, आदित्यला शुद्ध आली आहे, तुम्ही डॉक्टरांना बोलवा. हो हो आम्ही बोलवतो. जॉन पटकन डॉक्टरांना बोलवायला गेला. राघव आणि ती आत आली. त्याच्या ब्रोला शुद्धीत आलेलं बघून राघवला पण खूप आनंद झाला. ब्रो तू ठीक आहेस ना? आदित्य पण डोळ्यानेच त्याला हो म्हणून सांगतो. तोच जॉन डॉक्टरांना घेऊन आत येतो. डॉक्टर त्याला चेक करतात. आता घाबरण्याचे अजिबात कारण नाहीये. ते आता पूर्णपणे ठीक आहे. पण काळजी घ्यावी लागेल. हलगर्जीपणा करायचा नाही. आणि हो, काही दिवस तुम्हाला इथेच हॉस्पिटलमध्ये राहावे लागेल. कारण तुम्हाला डोक्याला चांगलेच लागले आहे आणि तुम्हाला काही त्रास झाला तर आम्ही पटकन इथे येऊन तुम्हाला चेक करू शकतो. म्हणून तुम्हाला इथेच थांबावे लागेल. सगळ्यांना आदित्यची काळजी वाटत होती म्हणून त्यांना पण डॉक्टरांचे बोलणे पटते. तरी साधारण किती दिवस इथे राहावे लागेल ब्रो? आदित्यला विचारतो. दोन आठवडे तरी इथे राहावे लागेल. डॉक्टरांचे बोलणे ऐकून आदित्य शॉक लागल्यासारखा त्यांच्याकडे पाहत असतो. पण आता बोलून काहीही फायदा होणार नाही हे त्याला माहिती होते. डॉक्टर त्याला चेक करून निघून जातात. जॉन आणि राघव आदित्यसोबत बोलत असतात. पण आदित्यचे त्या दोघांच्या बोलण्याकडे लक्षच नसते. तो तर इशिकाकडे पाहत असतो, जी एका बाजूला खाली पाहत उभी असते. जॉन आणि राघवच्या लक्षात येताच ते दोघं बाहेर निघून जातात. आता रूममध्ये ते दोघंच असतात. दोघांची नजरानजर होत होती पण बोलत मात्र काहीही नव्हते. इशिका मनात विचार करत. आता हे मला असे का बघत आहे की आताच मला शिक्षा करणार आहे का? ती विचार करत असते. पण तिच्या चेहऱ्यावरचे गोंधळलेले हावभाव बघून त्याला हसू येते. इशिका त्याला हसताना बघून अजूनच शॉक होते. यांना काय झाले हसायला? माझ्या तोंडाला काही लागले आहे का? की यांच्या डोक्याला मार लागल्यामुळे त्यांच्यावर परिणाम नाही ना झाला? असले विचार तिच्या मनात येत होते. की एवढं लागून हे असा विचार करताय की माझ्यावर कसे ओरडता येईल म्हणून. नाही नाही ते विचार तिच्या मनातच येत होते.
इशिका, या खडूसच्या डोक्यात नक्की काय सुरू आहे काय माहिती. त्यापेक्षा तू एक काम कर, आता सकाळच झाली आहे तर घरी जाऊन फ्रेश होऊन नंतर इथे ये, म्हणजे बघूया या खडूसमध्ये काही बदल होतोय का. ती गोंधळलेली असतानाच बाहेर येते आणि राघवला घेऊन घरी निघून जाते. ते जाताच जॉन आदित्यजवळ येतो. जॉनला आदित्य सगळं काही विचारतो. जॉन पण त्याला सगळं काही सांगतो. पण आता त्याला त्रास होणार नाही याची काळजी जॉन घेतो. सर, मला वाटतं हे काम नितीन देशमुखचेच असेल. मी आपली माणसं कामाला लावली आहे, कळेलच याच्यामागे कोण आहे ते. आदित्य पण रागात, जॉन, हे काम जर नितीन देशमुखचे असले ना तर मी त्याला सोडणार नाही. आदित्य थोडा रागातच बोलतो. सर, तुम्ही शांत व्हा. अजून आपल्याकडे कुठलेच पुरावे नाहीये म्हणून आपण काहीही करू शकत नाही. जॉन, लवकरात लवकर शोध. हो सर, आमचे प्रयत्न सुरू आहे. सर, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आराम करा. मी आहे बाहेर, काही लागले तर सांगा. हो जॉन. जॉन निघून जातो आणि आदित्य त्याचे डोळे बंद करून आराम करत असतो. बघूया पुढील भागात इशिका आदित्यची काळजी घेताना त्याच्या प्रेमात पडेल का? आदित्यला पण इशिकाबद्दल खरं काय ते समजले आहे, तो पण इशिकाचा बायको म्हणून स्वीकार करेल का? कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी पाहत राहा तुमच्या सगळ्यांचे आवडते life marathi stories channel. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.